आणि बीडच्या आष्टीतनं एक महत्त्वाची बातमी येते. HIVच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार इथे घडलाय. आष्टीमध्ये HIVच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकलंय. अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचाच कुटुंबाचा आरोप आहे. मुलीचा HIVमुळे मृत्यू झाल्याची खोटी माहिती पोलिसांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितली. त्यामुळे कुटुंबाची समाजामध्ये नाहक बदनामी झाली. बीडच्या आष्टीमध्ये HIVच्या अफवेमुळे कुटुंब वाळीत पडलंय. HIVच्या या अफवेमुळे कुटुंबाला वाळीत टाकण्याचा प्रकार घडलेला आहे. तर मुलीचा मृत्यू HIVमुळे झाला अशी खोटी माहिती पोलीस आणि आरोग्य विभागाने पसरवली असाही आरोप कुटुंबियांनी केलाय. तर बीडमधली ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आष्टीमध्ये हा वाळीत टाकण्याचा प्रकार घडलेला आहे. एका कुटुंबालाच चुकीच्या माहितीमुळे आणि अफवेमुळे वाळीत टाकलेला आहे. अधिक माहिती घेऊयात. स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल की पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एकत्रित येत अशी अफवा पसरवली आहे. काय अधिक माहिती?
आष्टीतल्या एका कुटुंबातल्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि या मृत्यूनंतर या मुलीच्या अंत्यविधीला देखील कोणी नाही आल्याचं समजलं आणि ही बाब कुटुंबाला नंतर लक्षात आली की याची जी अफवा आहे ती काही कर्मचारी आणि जे आरोग्य अधिकारी आहेत त्यांनीच पसरवल्याची त्यांनी एक मोठा आरोप केलाय, असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मात्र यानंतर त्यांनी याची तक्रार आता जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील केली असल्याचे देखील समजतंय आणि आता जिल्हाधिकारी यावर काय कारवाई करणार हे देखील पाहिलं जातंय. कारण आष्टीमध्ये म्हणजे ही जी घटना आहे ही अत्यंत मन हेलावून टाकणारी घटना आहे आणि कुटुंबातील मुलीच्या मृत्यूचं दुःख आभाळाएवढं दुःख असतानाच अशी घटना होणं अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यांनी आता कुटुंबांनी केलेल्या तक्रारीवर जिल्हाधिकारी काय कारवाई करतात हे देखील लक्ष लागलेले. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर जे आरोग्य अधिकारी आहेत यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावल्याची देखील माहिती आहे. काही वेळातच आपल्याला कुटुंबाची आता अधिकृत आपल्याला प्रतिक्रिया देखील मिळणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी स्वानंद.